ओढे आणि नाल्यांच्या साफसफाईसह सीना नदीपात्रात जलपर्णी हटवण्याचं काम सुरू. नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी महानगरपालिकेच्या प्रभाग अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. महानगरपालिकेकडून नागरिकांना मदतीसाठी संपर्क क्रमांक जाहीर. शहरात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. महानगरपालिकेमार्फत ओढे आणि नाल्यांची साफसफाई सुरूच आहे. सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहून आल्या आहेत. सोमवारी रात्रीपासून या जलपर्णी काढून वाहन मोकळे करण्याचं काम रात्रंदिवस सुरू आहे. शहरात जिथे पाणी साचलेल्या तक्रारी येत आहे, तिथे आपत्कालीन यंत्रणा तत्काळ मदत उपलब्ध करून देत आहे. नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षात अथवा संबंधित प्रभाग अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा, असे आवाहन महानगरपालिकेकडून करण्यात आले. गेल्या काही दिवसापासून ओढे नाले सफाई सुरू आहे. सोमवारी आणि मंगळवारी दिवसभर शहरात सीना नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहून आल्या होत्या. सोमवारी रात्रीपासूनच महानगरपालिका प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेमार्फत या जलपर्णी काढून प्रवाह मोकळा करण्याचं काम सुरू केलं आहे. रात्रभर काम सुरू होतं आणि आताही सुरूच आहे. शहरातील ओढे आणि नाल्यांची साफसफाई बहुतांश प्रमाणात पूर्ण झाली. उर्वरित साफसफाई सुरू असून तीही येत्या 2 ते 4 दिवसात पूर्ण होईल. यंदा पाऊस लवकर आल्याने नालेसफाईच्या कामात काहीसे अडथळे येत आहे. मात्र तरीही त्यावर उपाययोजना करून प्रवाह मोकळे करण्याचं काम सुरू असल्याचे अभियंता सुरेश इथापे यांनी सांगितलं. पावसाच्या काळात नागरिकांनी सुरक्षिततेसाठी अहिल्यानगर महानगरपालिका सज्ज आहे. आपल्या घरात पाणी शिरले असल्यास अथवा कोणतीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली असल्यास प्रभाग अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 1, सावेडी, निखिल फराटे, मोबाईल 9923274349. प्रभाग समिती क्रमांक 2, शहर, राकेश कोतकर, मोबाईल 9284542036 किंवा 94033 77725. प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 3, झेंडीगेट, श्याम गोडळकर, मोबाईल नंबर 8788213270. प्रभाग समिती कार्यालय क्रमांक 4, बुरुडगाव, अनिल बाबर, मोबाईल 9890639090 या क्रमांकावर नागरिकांनी संपर्क साधावा, असं आवाहन मंगळवारी 27 मे रोजी दुपारी 5 वाजता करण्यात आलं आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेने गेल्या एक महिन्यापूर्वी आपत्कालीन व्यवस्थापनाअंतर्गत महानगरपालिका हद्दी क्षेत्रातील संपूर्ण ओढे, नाले आणि नदीपात्र साफसफाई करण्याचे, अडथळे हटवण्याचे, त्याचबरोबर झाडे, झुडपे, गवत काढण्याची कारवाई ही युद्ध पातळीवर हाती घेतलेली आहे. नगर शहर आणि परिसरामध्ये जो पाऊस झाला, त्या पावसामुळे सीना नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाहून आली. हे आम्हाला रात्री समजताच आमची यंत्रणा सदैव 24 तास कार्यरत असून आम्हाला समजल्याबरोबर आम्ही यंत्रणा ताबडतोब कामाला लावलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतात, 2 JCB, dumpers आणि ट्रॅक्टर्स या जलपर्णी गोळा गोळा करून नदीपात्रातून हटवून इतरत्र नेऊन त्याची विल्हेवाट लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. आता हे पाण्याचा प्रवाह ओसरला आहे आणि आपण पाहतो पुलावरून वाहतूक सुद्धा सुरळीत सुरू आहे.
अशाच प्रकारची कारवाई आज शहरामध्ये 5 ते 6 ठिकाणी 5 कोकलेंद्वारे आणि JCBद्वारे कारवाई सुरू आहे. ही कारवाई सातत्याने सुरू होऊन लवकरच शहरातील सर्व नैसर्गिक प्रवाह, ओढे, नाले आणि नदीपात्र मोकळे केले जाणार आहेत आणि कुठेही अडचण येणार नाही. आणि नागरिकांना आणि शहरवासियांना महानगरपालिकेमार्फत आमचं नम्र आव्हान आहे की आपण नैसर्गिक प्रवाहामध्ये कुठे कचरा, प्लास्टिकचे कागद, थैल्या टाकू नयेत आणि कुठेही नागरिकांना अडचण निर्माण झाल्यास ताबडतोब आमच्या आपत्कालीन कक्षाशी आणि सर्व प्रभागामध्ये आमची यंत्रणा सुसज्ज आहे.